करमाळा तालुक्यातील राजुरी येथील बंद अवस्थेत असलेल्या Govind Parv agro products private limited कारखान्यावरून सध्या दत्तकला शिक्षण संस्थेचे प्राध्यापक रामदास झोळ यांना घेरले जाऊ लागले आहे. KaySangtaa news पोर्टलने पोलखोलच्या माध्यमातून Govind Parv agro products private limited या कारखान्याच्या बाबत वृत्त दिले होते. प्राध्यापक झोळ सर, एकदा गोविंद पर्वचे काय झाले ते सांगाल का, असे हे वृत्त दिले होते. त्यानंतर कारखान्याकडे थकीत रक्कम असलेले शेतकरी आता तक्रार करण्यासाठी पुढे येऊ लागले आहेत. कारखाना अडचणीत येण्यासाठी प्राध्यापक रामदास झोळ हे देखील जबाबदार आहेत असा त्यांचा आरोप आहे. यावर प्राध्यापक झोळ हे काय खुलासा करतील हे पाहावे लागणार आहे. करमाळा तालुक्यात आदिनाथ, मकाई, कमलाई व विहाळ येथील भैरवनाथ हे साखर कारखाने आहेत. राजुरीतील Govind Parv agro products private limited हा जिल्हा बँकेने लिक्विडेशनमध्ये काढलेला कारखाना आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून मिळालेल्या माहितीनुसार या कारखान्याकडे साधारण 14 कोटी कर्ज आहे. यामध्ये 9 कोटी स्थावर मालमत्तेवर व 5 कोटी कर्ज हे उत्पादित मालावर असल्याचे सांगितले जात आहे. व्याजासह ही रक्कम 30 कोटीच्या दरम्यान असल्याचे कोर्टी येथील शाखेतून सांगण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 2023-24च्या वार्षिक अहवालात प्रशासक कुंदन भोळे यांनी या कारखान्याचे लिक्विडेशनमध्ये प्रक्रिया पूर्ण झाली असल्याचे सांगितले आहे. RPकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या निविदेप्रमाणे खरेदीदार कंपनीने 4 कोटी 75 लाख रुपये भरणा केले आहेत. याबाबत NCLT न्याय प्राधिकरण मुंबई येथे हे प्रकरण असल्याचे त्यांनी अहवालात म्हटले आहे. दरम्यान याबाबत कोर्टी शाखेत चौकशी केली तेव्हा पुढे काय झाले हे समजले नसल्याचे सांगितले आहे. कारखाना देखरेखीसाठी बँकेकडून कर्मचारी नियुक्त केल्याचे बँक इन्स्पेक्टर यांनी सांगितले आहे. गोविंद पर्व ॲग्रो प्रॉडक्ट्स कारखान्याकडे शेतकऱ्यांची देणी राहिली आहेत. त्याला प्राध्यापक रामदास झोळ हे देखील जबाबदार आहेत असे त्यांचे म्हणणे आहे. नाव जाहीर न करण्याच्या अटीवर संबंधित शेतकरी म्हणाला, कारखान्याला ऊस द्यावा यासाठी प्रा. झोळ यांनी आमच्याकडे मागणी केली होती. त्यानंतर आम्ही भिगवण येथील दत्तकला शिक्षण संस्था येथे थकीत पैसे मागण्यासाठी गेलो होतो. तेव्हा आम्हाला पैसे दिले जातील असे सांगितले होते. पैसे मिळावेत म्हणून कारखान्यावर आम्ही आंदोलनही केले होते. मात्र अद्याप पैसे मिळालेले नाहीत. शेतकरी संघटना देखील इतर कारखान्यावर थकीत ऊसबिलासाठी आंदोलन करते, मात्र येथे लक्ष देत नाही. त्यामुळे करमाळा तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेबाबतही त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. याबाबत KaySangtaच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाची उत्तरे प्रा. झोळ हे देतील का, शेतकऱ्यांचे देणे देतील का, याकडे सर्वांचे लक्ष आहे. दरम्यान कारखाना कोणताही असो, त्याने वेळीच शेतकऱ्यांची देणी दिली पाहिजेत. एखाद्या कारखान्याकडे थकीत ऊसबिल राहिले असेल तर त्यांनी ते त्वरित दिले पाहिजे. तालुका पातळीवर कोण पदाधिकारी वेगळी भूमिका घेत असेल तर त्याला जाब विचारला जाईल, असे शेतकरी संघटनेचे विजय रणदिवे यांनी स्पष्ट केले आहे. या कारखान्याबाबतची आणखी माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर प्राध्यापक झोळ यांच्यावर गोविंदपर्व ॲग्रोच्या माध्यमातून अनेक आरोप केले जाऊ लागले आहेत. मात्र यावर झोळ कधी सविस्तर बोलतील का? करमाळा तालुक्यात कारखान्याच्या भोवती नेहमीच राजकारण फिरते. झोळ यांनी मकाई व आदिनाथ यासह इतर कारखान्याच्या शेतकऱ्यांसाठी थकीत ऊस बिल मिळावेत म्हणून आंदोलने केली होती. मात्र गोविंदपर्व या कारखान्याकडे राहिलेल्या ऊस बिलाबाबत ते काय आंदोलन करतील का किंवा देणे कसे देतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या कारखान्याशी खरोखर त्यांचा संबंध आहे की नाही हे देखील त्यांनी जाहीर करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. पहिल्यांदा शेतकऱ्यांची देणी द्यावी, त्यानंतरच त्यांनी विधानसभा निवडणुकीत उतरावे असे देखील शेतकरी बोलून दाखवत आहेत. मात्र ते याकडे कसे पाहतात हे आता पाहण्याची गरज आहे.